गुरुवार दिनांक 31 मार्च रोजी तालुक्यातील डुबेरे येथील श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे नागरी सहकारी पतसंस्थेच्या नवीन प्रशासकीय अद्ययावत इमारतीचे भव्य उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री नामदार छगन भुजबळ यांच्या हस्ते संपन्न झाले. माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी व्यासपीठावर तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे, संस्थेचे चेअरमन नारायण शेठ वाजे यांसह विविध मान्यवर उपस्थित होते. तालुक्यातील डुबेरे येथे नामदार छगन भुजबळ यांच्या हस्ते श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे नागरी सहकारी पतसंस्थेच्या नवीन प्रशासकीय इमारतीचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी एका छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या उद्घाटन सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर आमदार माणिकराव कोकाटे, संस्थेचे चेअरमन नारायण शेठ वाजे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कोंडाजीमामा आव्हाड, शिवसेनेचे युवा नेते उदय सांगळे, संस्थेचे व्हाईस चेअरमन अरुण वारुंगसे, तालुका पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष अंबादास वाजे, डुबेरचे सरपंच अर्जुन वाजे, प्रांताधिकारी डॉक्टर अर्चना पठारे, तहसीलदार राहुल कोताडे आदींसह संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. पतसंस्थेच्या कार्यकाळाबाबत चेअरमन नारायण शेठ वाजे यांनी प्रास्ताविक केले, तर सूत्रसंचलन एकनाथ माळी यांनी केले. आभार व्हाईस चेअरमन अरुण वारुंगसे यांनी मानले. कार्यक्रमास जनसंपर्क संचालक शंकर वामने, कार्यकारी संचालक भीमाजी चव्हाण, संचालक काशीनाथ वाजे, आनंदा सहाने, गणेश वाजे, गोरख ढोली, विष्णू भालेराव, पोपट रहाटळ, म्हसू पवार, दामोदर कुंदे, ॲडव्होकेट प्रदीप वारुंगसे, मीराबाई कुरणे, संगीता वाजे, मुख्य कार्यकारी अधिकारी अयुब शेख, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महेश कुटे आदींसह सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
साधारण 1992चा कालखंड जर बघितला, डुबेरेसारख्या ग्रामीण आणि डोंगराळ भागामध्ये या ठिकाणी विशेषतः विडी कामगार वर्ग हा मोठ्या प्रमाणात होता. शेतकरी, शेतमजूर हे मोठ्या संख्येने सर्व शेतीशी निगडीत, पण सतत दुष्काळाशी सामना करीत असताना, अनेक समस्यांना तोंड देत असताना या ठिकाणी काही आर्थिक सहाय्य मिळवण्यासाठी कुठल्याही प्रकारची सुविधा या ठिकाणी नव्हती. विशेषतः राष्ट्रीयकृत बँक किंवा सहकारी बँक अशी किंवा एखादी पतसंस्था असं काही साधन या ठिकाणी नव्हतं. तर त्यावेळेस या गरजा भागवण्याचं काम भिशीच्या माध्यमातून, फंडाच्या माध्यमातून आणि सावकारांच्या माध्यमातून या गरजा भागवल्या जात असताना, अनेक अडचणींना सामना करीत असताना आमच्यासारखे काही तरुण त्यावेळेस या अडचणीचा सामना आपल्याला करावा लागतो. पण यापुढील पिढीला त्या अडचणींचा सामना करावा लागू नये म्हणून या ठिकाणी एक पतसंस्था निर्माण व्हावी या उद्देशाने आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो आणि सर्वांना विश्वासात घेऊन या ठिकाणी एक पतसंस्थेची स्थापना 5 ऑक्टोबर 1992 रोजी तत्कालीन मंत्री माननीय दिघोळे साहेब, प्रकाशभाऊ वाजे, त्यानंतर स्वर्गीय प्रकाश शहा, स्वर्गीय माजी आमदार सूर्यभानजी गडाख यांच्या मार्गदर्शनाने सहकार्याने या पतसंस्थेची मुहूर्तमेढ रोवली आणि खाली 51,000 रुपयाच्या भागभांडवल या संस्थेची सुरुवात झाली. आणि बघता बघता साहेब संस्थेचं संचालक मंडळ आणि सर्व कर्मचारी हे अतिशय एकदिलाने काम करीत असताना संस्था हळूहळू दिवसागणिक वाढत असताना संस्थेला अनेक समस्यांना सामोरं जात असताना अनेक चढ उतार बघत असताना संस्थेची प्रगत आमची सगळ्यांची एकी त्या बळावर आणि सभासदांनी दाखवलेला विश्वास हळूहळू सभासदांना अल्पबचतीची सवय लावून त्यातूनच गरजू आणि होतकरू तरुणांना त्यांच्या व्यवसायासाठी कर्ज देण्याचं या ठिकाणी सुरुवात झाली आणि 51,000 रुपये भागभांडवल सुरू झालेली संस्था आज संस्था 29 वर्ष पूर्ण होऊन 30व्या वर्षात तिचं कामकाज चालू आहे. आणि आज वसूल भागभांडवल साहेब 4 कोटी 48 लाख रुपये असून संस्थेचा एकूण निधी 8 कोटी 98 लाख रुपये आहे. संस्थेच्या ठेवी या आज 121 कोटी आणि 33 लाख रुपये आहे. संस्थेचं येणं कर्ज 89 कोटी आणि 3 लाख रुपये आहे. आणि त्यातूनही जी काही करंट अकाउंट शिल्लक आहे ती इतरत्र जी गुंतवणूक केलेली आहे ती 46 कोटी 98 लाखाची आहे आणि संस्थेचं खेळतं भांडवल 142 कोटी 6 लाख रुपये आहे. आणि संस्था आज जिल्हा कार्यक्षेत्रात काम करीत असताना संस्थेच्या 6 शाखा असून जिल्हाभर तिचं हे काम विस्तार हा झालेला असून संस्थेच्या हे कर्ज वाटप ठेवी मिळवून आणि कर्ज वाटप करून एवढाच एक व्यवसाय संस्थेचा जरी मुख्य असला तरी संस्थेने आपल्या काही सामाजिक बांधिलकीतून आणि दायित्व या ठिकाणी निश्चितपणे दाखवलेलं आहे.
आदरणीय नारायण शेठ वाजे यांनी आपल्या प्रास्ताविकात संस्थेची संपूर्ण माहिती दिली. आणि साहेब, खऱ्या अर्थानं दुधेर सारख्या एका गावातून आदरणीय नारायण शेठ यांनी पुढाकार घेऊन एक संस्थेचं रोपटं लावलं आणि आज खऱ्या अर्थानं त्याचं वटवृक्ष झालेलं आहे. 121 कोटीच्या ठेवींचा टप्पा हा त्यांनी गाठला आहे आणि अतिशय उत्तम असा कारभार, जिल्ह्याला राज्याला आदर्श वाटावा अशा पद्धतीचं या पतसंस्थेची संपूर्ण कारभार या ठिकाणी आपल्याला दिसतोय. खरं म्हणजे मी अनेकदा म्हटलंय की सिन्नर तालुक्याचं दुर्दैव आहे की मागच्या 5-7 वर्षात 100-100 कोटीच्या आसपास असलेल्या सिन्नर व्यापारी बँक असेल, भैरवनाथ असेल, सिन्नर नागरी असेल, अशा पतसंस्था डबघाईस गेल्या आणि सिन्नर मधल्या सर्वसामान्य माणसाचा विश्वास त्या ठिकाणी या सहकारावर राहिला आहे. परंतु आज श्रीमंत थोरले बाजीराव सारखी पतसंस्था असेल, लोकनेते सारखी पतसंस्था असेल, कुठंतरी या सिन्नरकरांना एक विश्वासाचं विश्वासार्हता वाटावी अशा या संस्था या ठिकाणी पुढे जात असताना, कारण की नॅशनलाइज बँकेत आपण बघतो कर्ज मिळताना किती अडचणी येतात, परंतु पतसंस्थेतून सुलभ कर्ज त्या ठिकाणी मिळतं आणि नारायण शेठ यांच्या माध्यमातून अनेक शेतकरी, अनेक तरुण, अनेक व्यावसायिक हे त्या ठिकाणी उभे राहिलेले आपल्याला दिसतात. अतिशय साधं आणि संस्थेच्या पैशावर कुठं बडेजाव नाही, कुठेही स्वतःचा बडेजाव नाही आणि अतिशय उत्तम प्रकारे प्रशासक म्हणून त्यांचं काम या संस्थेमध्ये आपल्याला चालताना दिसतंय. या संस्थेच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी कार्यक्रम देखील सातत्याने होत असतात. आज जिल्हाभरात वेगवेगळ्या अनेक शाखा या ठिकाणी निर्माण झाल्या. फार मोठा असा स्टाफ या संस्थेचा झालेला आहे. खरं म्हणजे डुबई हे ऐतिहासिक गाव आहे. थोरले बाजीरावांचं जन्मगाव, दत्ता भटांसारखा एक थोर असा नाटककार या गावानं दिला. सटवाई मंदिर हे या राज्यातील अनेक जिल्ह्यातल्या लोकांचं श्रद्धेचं स्थान आहे. साहेब, आपणच याला आपल्या माध्यमातून क दर्जा या देवस्थानाला मिळाला आणि नंतरच्या काळात आदरणीय राजाभाऊ आमदार असताना, माझी पत्नी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना याला आपण ब वर्ग दर्जा देऊन जवळजवळ 2 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला. खरं म्हणजे या कार्यक्रमाचं देखील लोकार्पण आपल्या उपस्थितीत व्हावं अशी आमची अपेक्षा होती आणि औपचारिक आजच या सभागृहाचं उद्घाटन झालंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपली तारीख मिळाल्यानंतर युद्ध पातळीवर येत्या 8 दिवसात आम्ही हे सभागृह पूर्ण केलं. मग इथं एक चांगला येण्या जाण्यासाठी स्काय वॉक असेल, या परिसराचं आणखी सुशोभीकरण हे येणाऱ्या काळात त्या ठिकाणी आम्ही करणार आहे. मी अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही, परंतु नारायण शेठ वाजे यांचं काम हे खऱ्या अर्थानं सहकाराची तळमळ त्यांच्यामध्ये सातत्यानं दिसते. मधल्या काळामध्ये त्यांनी सहकारी पतसंस्था कशा चालवाव्या याचं प्रशिक्षण सुद्धा दिलं. ह्या पतसंस्थेच्या माध्यमातून देखील येणाऱ्या काळामध्ये ऑनलाईन ट्रान्झॅक्शन असेल, ATM असेल, हे देखील येणाऱ्या काळात होणार आहे. म्हणून निश्चितपणानं आम्हाला सगळ्यांना आदर्शवत असं काम नारायण शेठ वाजेंचं आहे. साहेब, या निमित्ताने खरं म्हणजे तो विषय नाही, परंतु आपल्याला दोन विषय या निमित्ताने निश्चितपणानं मांडण्याची माझी इच्छा आहे. प्रांत मॅडम या ठिकाणी आहेत, तहसीलदार आहेत, आमदार साहेब पण आहेत.
सिन्नर तालुक्यात जिल्ह्यात बाहेर पाऊस खूप झाला असेल, परंतु आजही सिन्नर तालुक्याच्या काही भागामध्ये प्यायला पाणी नाही अशी परिस्थिती आहे.
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळामध्ये सहकाराच्या माध्यमातून लोकांचा विकास करण्याचं स्वप्न स्वर्गीय वसंतदादा पाटलांनी पाहिलं आणि आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये सहकाराच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात काम उभं राहिलं. सूतगिरण्या असतील, साखर कारखाने असतील, बँका असतील, पतसंस्थेचं तर इतकं नंतर पेव फुटलं की ज्या वेगाने पतसंस्था या ठिकाणी स्थापन रजिस्टर करायचं सुरू झालं त्याच वेगाने त्या पतसंस्था खाली पण यायला लागल्या. आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये आजच्या घडीला ज्या पतसंस्था सर्वाईव्ह आहेत, ज्या चालू आहेत, त्यांचं कौतुक करणं खरं असं म्हणजे त्यांचं अभिनंदन करणं क्रमप्राप्त आहे. नारायण शेठ वाजे आणि त्यांच्या संचालक मंडळाला तर मी मनापासून धन्यवाद देतो. ही पतसंस्थेचं पद तुम्ही टिकवली, थकबाकीचा टक्केवारी कमी आलं आणि तुम्ही ही पतसंस्था अत्यंत चांगल्या रीतीने चालवली. खरं म्हणजे कुठल्याही आर्थिक संस्थेमध्ये काम करणं राजकीय पुढाऱ्यांना खूप अवघड आहे. आज सिन्नर तालुक्यामध्ये काम करत असताना माझ्या डोळ्यासमोर, आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर सिन्नर व्यापारी बँक, सिन्नर नागरी बँक, सिन्नर भैरवनाथ बँक या सगळ्या पतसंस्था आणि बँका आपल्या डोळ्यासमोर उठताना आपण सर्वांनी बघितलेल्या आहेत. मी सुद्धा त्याचा एक साथीदार आहे. कळत नकळत गोरगरीब लोकांचे पैसे या ठिकाणी त्या बँकेमध्ये ठेव म्हणून ठेवले आणि संचालक मंडळाने वाटेल त्याला या ठिकाणी कर्ज पुरवठा करत गेले. दुर्दैवाने त्या बँका थकल्या थकल्या आणि त्याचा गैरवापरही काही ठिकाणी झाला आणि त्यातून आज अनेक सभासद, अनेक ठेवीदार या ठिकाणी वेठीला धरले गेले. कधी कधी मी 8-15 दिवसात जेव्हा सिन्नरला येतो तेव्हा मला त्या कुंदेवाडीचे एक कुटुंब नेहमी भेटतो, म्हातारा म्हातारी दोघं जण आहेत. 57 लाख रुपये त्यांनी आयुष्याची ठेव त्या भैरवनाथ संस्थेत ठेवली आणि आज औषधाला पैसे त्यांना मिळत नाही, दवाखान्यात जायला त्यांना पैसे मिळत नाही, कारण पतसंस्था लिक्विडेशनमध्ये गेली आहे, पतसंस्था फार अडचणीमध्ये आहे, त्यामुळे वसुलही होत नाही आणि ठेवीदारांना पैसे मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक पतसंस्था गेल्या आहेत, अनेक बँकांचं वाट लागली आहे. संचालक मंडळाच्या दोषामुळे किंवा त्या प्राप्त परिस्थितीमध्ये आलेल्या थकबाकीमुळे, या सगळ्या गोष्टीमुळे आज सहकाराचं कंबरडं मोडलं जाते हे आम्ही आमच्या डोळ्याने पाहतोय. म्हणजे त्यामध्ये नशीब आमचं चांगलं आहे की आम्ही त्या मार्गाला आर्थिक संस्थेच्या माध्यमातून काम करणं खरं म्हणजे खूप अवघड आहे. भुजबळ साहेब, तुम्ही फार भाग्यवान आहात, लकी आहात की तुम्ही या भाग्यात पडले नाही, परंतु तुम्हाला कारखाना घ्यायचा सल्ला कुठे दिला त्याचं नाव मला सांगा.
म्हणजे ज्या काही कारण नसताना एखादा माणूस कुठं वेगाने कुठे जात निघाला की त्याला कुठेतरी सहकाराचे डोळे लावून द्यायचे, एखादा कारखाना गळ्यात मारून द्यायचा. म्हणजे कुठे जरी त्याची बुद्धी इतकीच वाईट असेल की भुजबळ साहेबांना कुठे जाऊन रोखवण्याचं असेल, सहकारामध्ये जायचं असेल तर दुर्दैवानं सुदैवानं दुर्दैवानं त्या वाटेलाच जाणू नको, असा या ठिकाणी आमचा अनुभव झालेला आहे. जिल्हा बँकेमध्ये काम करत असताना आज रोज व्हॉट्सअपला फिरते, संचालकाकडे किती येणं बाकी आहे, माणिकराव कोकाटे 1 कोटी 87 लाख, दिलीप बनकर 9 कोटी, देवदास बनकर 9 कोटी, पिंगळे 9 कोटी. अरे हे पैसे कोणाचे? हे का आम्ही पैसे घेतलेले आहेत का? आम्ही कारखाना चालवण्यासाठी त्यावेळेस जे फायनान्स केलं, कारखान्याला पैसे दिले, त्या कारखान्याने कारखाना बंद करून टाकला, त्याची जबाबदारी त्यांच्यावर नाही तर बँकेच्या संचालक मंडळावर. ते भुजबळ साहेबांना पैसे दिले आणि त्यांच्यामुळेच आमच्यावर पाहिजे 101 कोटी 87 लाख, भुजबळ साहेब काही पैसे देणार नाही मला. अशा परिस्थितीमध्ये संचालक मंडळ अनावश्यक बदनाम झालं काही कारण नसताना. एखाद्या अडचणीतल्या संस्थेला मदत करणं, फायनान्स करणं ही त्या संचालक मंडळाची जबाबदारी आहे आणि त्या संचालक मंडळाने घेतलेलं कर्ज नियमितपणे परतफेड करणं ही त्या संचालक मंडळाची जबाबदारी आहे. दुर्दैवानं निफाड सहकारी साखर कारखाना आणि नाशिक सहकारी साखर कारखाना यांनी पैसे भरले नाही, ती थकबाकी. आणि आता तुमच्यासारखे शेतकरी आले, कारखाना अडचणीत, संचालक मंडळाला कारखाना अडचणीत, आपलेच माणसं आहे, आपले शेतकरी सभासद आहे, ऊस गाडीवाला आहे, पैसे दिले तर कारखाना बंद पडेल, शेतकऱ्यांचं वाईट होईल, मग आपण पुन्हा शेतकऱ्याला पाहून नियमात नसताना कर्ज वाटप करायचं. ही अशाही वाईट परिस्थितीमधून, अशाही चिकरीच्या परिस्थितीमधून या श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे पतसंस्थेने जी या ठिकाणी घोडदौड सुरू आहे की जी या ठिकाणी प्रगती केली आहे ती अतिशय वाखाणण्याजोगी आहे. त्यांचं खरोखर अभिनंदन केलं पाहिजे आणि त्यांनी याही पुढच्या काळामध्ये या पतसंस्थेचं उद्दिष्ट गाठलं पाहिजे. परंतु कृपा करून गरज म्हणून आणि रिटर्न पैसे येतील याची खात्री असेल तरच कर्ज वाटप करा, अन्यथा आमच्यासारख्या माणसाने शिफारस केली, फोन केला, अजिबात कर्ज देऊ नका. आम्ही तुम्हाला सांगतो, खाजगीला तुम्हाला गपचूप सांगू, आम्हाला आमचा फोन आला नाही म्हणाय, तर पर्यायच नाही. कुठं भरतात, कुठं फास लावून घेतात, त्या बँकेतून वाचतो तेच आम्हाला माहित नाही. किती दिवस कोर्ट कचेऱ्या चालतील. गोपाळराव गुळवे वारले, पण गोपाळराव गुळवेची एक डेट अजून चालू सुटलं हायकोर्टामध्ये, किती 40-50 वर्षापूर्वी एक डेट. तर कोर्ट कचेऱ्या चक्कर मारणं सोपं नाही आहे, फार अवघड काम आहे. सहकार क्षेत्रामध्ये काम करणं खूप अवघड आहे, परंतु तरी सुद्धा आपण खूप चांगलं काम केलंय. निश्चितपणे या डुबेरे गावासह या पंचक्रोशीमधल्या लोकांना तुमचा चांगला आधार मिळाला आहे.
आज आपल्या गावासाठी पाडव्याच्याच आधी गुढी उभारणीचा दिवस आहे असं मला वाटतं. 30 वर्षापूर्वी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील तरुण एकत्र येऊन कोणतंही राजकीय पाठबळ, आर्थिक पाठबळ नसताना एक पतसंस्था स्थापन करणं आणि त्या राजकीय आणि आर्थिक अडीअडचणीतून दिवस काढत 30 वर्ष ती संस्था जपणं, रुजवणं, वाढवणं मला वाटतं अतिशय महत्त्वाचं काम आदरणीय नारायण शेठ आणि त्यांच्या सर्व संचालकांनी केलंय. त्यांचे अभिनंदन केलं पाहिजे, त्यांचे आभारही मानले पाहिजे. आदरणीय कोकाटे साहेबांनी सांगितलंय की सहकारी संस्था चालवणं किती अवघड आहे, त्याचा अनुभव एक पतसंस्था चालवत असताना मी पण घेतोय. परंतु तरी सुद्धा सिन्नर तालुक्यातल्या 3 मोठ्या संस्था बंद पडलेल्या असताना मला अभिमान आहे की डुबेरसारख्या एक छोट्याशा गावातल्या 2 पतसंस्था अतिशय उत्तम काम करत आहेत. पण त्यातल्या त्यात थोरले बाजीराव पतसंस्था जास्त मोठं आणि जास्त चांगलं काम करत आहे हे सांगताना मला जास्त आनंद होत आहे. पतसंस्था चालवणं किती अवघड आहे हे आपल्याला माहीत आहे, परंतु त्याहीपेक्षा सहकार क्षेत्रात काम करत असताना राष्ट्रीयकृत बँकांशी बरोबरी करणं, त्यांनी दिलेल्या सुविधा पतसंस्थेसारख्या एका संस्थेने ग्रामीण भागातल्या संस्थेने देणं आणि नवीन नवीन कल्पना रुजवणं हे मला वाटतं नारायण शेठ आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळ व कर्मचारी वृंदाचं एक कमालीचं महत्त्वाचं काम आहे. त्यांच्यात एक महत्त्वाचं काम मला उल्लेख केला आहे की आविष्कार संस्था ही त्यांनी स्थापन करून उत्तर महाराष्ट्रात एकमेव अशी संस्था स्थापन केली की ज्यांनी सहकार क्षेत्रातील कार्यकर्त्यांना आणि कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देता येईल अशी संस्था देखील त्यांनी स्थापन केली आणि त्याचं पहिलं सत्र सुद्धा मागच्या पंधरवड्यात संपलं. मला याच्यात सार्थ अभिमान आहे. आदरणीय भुजबळ साहेबांच्या हस्ते आज या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन झालं. आपण सर्वजण त्या कार्यक्रमाला उपस्थित आहोत. या इमारतीतून आजपर्यंत जे चांगलं काम झालं ते अविरत चालू राहावं अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
म्हणजे आपण जसं फार कडक उन्हाळा आता पडल्यानंतर 2-3 झाडं जर सापडली आपल्याला तर आनंद होतो आणि मग त्याच्या खाली आपण तसंच आहे. असा कडक उन्हाळा या सहकारी संस्थांच्या बाबतीत पडलाय ना, ही डुबली, ती डुबली, ती डुबली, ती डुबली, त्याच्यामध्ये एखाद्या तुमच्यासारखी वाचली तर मला वाटतं काहीतरी आहे.
हे आता तुमच्याकडे आहे, आमच्या येवल्यामध्ये सुद्धा रोज चालू आहे आणि मोठे मोठे आहे. बरं, करायचं काय? ज्यांचे पैसे अडकले ते काय एवढीच कमाई आहे. परत ज्यांच्यावर कारवाई, साहेब आम्ही काय नाही केलं, त्यांनी कोण करोना झालं, कोण काय झालं, पण काय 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 करोडो रुपयाच्या त्याच्यावर कारवाई केली, करायला गेलं तर कारवाई करणारे जे असतात ते दुसरे संचालक वगैरे ते सुद्धा आपलेच कार्यकर्ते निघतात. आणि कोण आणि मग ते दुसरे येतात, आमचे पैसे आमचे पैसे, तुम्ही काय करायचे? म्हणजे हे सगळीकडे चाललं का? याची कारण शोधायला. ठीक आहे, करोना काळामध्ये आणि हे सगळं जास्तच झालेलं आहे, परंतु आता आमदार कोकाटे यांनी सगळ्यांनी सांगितलं, तुम्ही सगळे लोक जे आहेत पैसे घेतलेले पैसे परत केले तर संस्था वाचते. आणि जर माझ्या काकाला, माझ्या मामाला, माझ्या दादाला, माझ्या बाबाला पैसे जर वाटले वाटले तर ते बुडालं, त्यामुळे कारवाई सुरू होते. तर अशी कारवाई सुरू झाल्यानंतर तुम्ही एवढे श्रीमंत नाही त्या विजय मल्ल्या, नीरव मोदी सारखे परदेशात पळून जा, इकडंच आहे पोलिसांचे काम सोपं होऊन जातं ना राव. तर त्यापेक्षा जे आहे आपलं नीट वागायचं का बिड का त्याला धनंजयराव गाडगे, व्यंकटभाई मेहता, वसंत दादा, अनेक अनेक पवार साहेबांपर्यंत सगळ्यांनी जे आहे त्या सहकार क्षेत्राला मोठं करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. पत नाही त्यांना आपण निर्माण करून देण्याचं काम या पतसंस्थांच्या माध्यमातून झालं. पण आता संचालक स्वतःची पत निर्माण करण्यासाठी जातात आणि त्याच्यामध्ये बाकी ज्यांनी पैसे भरले त्यांची पत पार खड्ड्यात जातात. काम करणारे जर चांगले असले तर बुडीत गेलेल्या संस्था सुद्धा पुढे आणू शकतात. आता हे आपल्या इथे राजेंद्र जगताप दीनदयाळ पतसंस्था जवळजवळ बुडाली होती, पण त्यांनी कष्टाने हळूहळू हळूहळू ठिकाणं बांधलेली आहे. म्हणजे जर ठरलं तर एक असं काही काही करता सुद्धा येतं, लहान असो मोठं असो, पण आपली जी मनातली इच्छा दांडगी असली पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण काम करायला पाहिजे. निश्चितपणे आपल्याला यश मिळेल. काय समृद्धी मार्गाचे काय त्यांचे काय आमदार पण सांगतील. आणि हे खरं आहे की साधारणपणे जे आहे गावातले रस्ते जे आहेत किंवा इतर ठिकाणचे रस्ते फार नरम असतात, कारण ते काय नुसते पाळपट रस्ते, त्याच्यावर मग खडी, त्याच्यावर डांबर, मग परत आणखी जरा रुंद केलं की त्याच्यावरच मग तो ओढ्या झाला, त्याचंच मग तो असं झालेलं आहे. ते त्याची बॉडी जी आहे ती काय बरोबर. आता त्याच्यामध्ये समृद्धी महामार्गाचे तुमचे 20 टन, 25 टन, 30 टनाचा तो ती गाडी गेली तर खाली बॉडी पॅक, रस्ता नरम. आपण ह्या समृद्धी महामार्गाच्या वाल्याला सांगितलं पाहिजे की बाबा तुम्ही आमचे खड्डे भरून द्या, आमचे रस्ते नीट करून द्या. मी सुद्धा हे सांगतो, आमदारांना तुम्ही सुद्धा हे सांगणार. जयंतराव पाटील त्याच्यामध्ये स्वतः लक्ष घालतायत आणि ते सुद्धा जे आहे काम लवकरात लवकर आम्ही पार पाडू. आनंद आहे की तुम्ही जे आहे आज आजी आणि माझी दोघे पण जरा शेजारी बाजूला बसलेले आहेत एकाच वेळी. सामाजिक कामामध्ये जे आहे एकत्र तुम्ही राहता, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. कारण सामान्य माणसाला जे आहे मदत हवी आहे तुमची आणि आमची, म्हणजे आजी असो माझी असो सगळ्यांची मदत. आणि त्यामुळे तुम्ही मनात किल्मिष न ठेवता हे जे करता हे महत्वाचं आहे. त्याच्यामुळे ज्या ह्या संस्था निश्चितपणे टिकणार. आता बाकीचं काम ठीक आहे, तर आनंद तेव्हा इथे प्रांत बसलेले आहेत, त्यांनी ऐकलं असेल की टँकरसाठी अर्ज करतात, पाणी येत नाही. हे काय प्यायच्या पाण्यासाठी तुमचं एकदा मॅसेज आला कुणाचाही तर ताबडतोब हालचाल झाली पाहिजे आणि ताबडतोब टँकर तर टँकर दिला पाहिजे. मग ते टँकर आता त्यांचं पत्र आलं, मग इकडे पाठव, मग तिकडे पाठव, मग तिकडे पाठव, इकडे पाठव. हे असलं मेहरबानी करून करू नका. प्यायच्या पाण्याच्या बाबतीमध्ये कुणाचाही अर्ज आला तर ताबडतोब शहानिशा करून ताबडतोब टँकर गेला पाहिजे. अहो हे असंच आहे ना, आता मागचे 2 वर्ष जे आहे सगळं जे आहे लॉकडाऊन झाला होता, सगळं जग बंद झालं, तुमचे उद्योग बंद झाले, तुमच्या उद्योगाला मिळणारा जो टॅक्स आहे तो याचा बंद झाला, गव्हर्नमेंटकडे पैसे नाही, भारत सरकारने 50,000 कोटी जीएसटी वाटून ठेवलेला आहे, पैसे तर नाही आणि कोरोनाचा वार. आम्ही सगळ्यांनी विचार केला विकास कोणासाठी करायचा आहे, विकास लोकांसाठी करायचा, ती लोक वाचवा अगोदर जो पैसा आहे तो कोरोनामध्ये घालावा आणि ते पैसे कोरोनासाठी लावून आपण लोक वाचवले. आता या पाण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा बाकी तर होत राहील, परंतु पाणी नसेल तर लोकांचं काय होणार, म्हणून तेवढं महत्व आपण त्या गावागावच्या पाण्याच्या टँकरवर दिलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्वरित कारवाई केली पाहिजे. काही अडचणी असतील, आमदार आहे माझ्यासाठी असेल तर मला सांगा, परंतु तक्रार येता कामा नये. आणि माझी खात्री आहे की आता हे सगळं काही हळूहळू सगळं सुरू झालेलं आहे, उद्योग व्यवसाय सुरू झालेले आहे. अजितदादा पवारांनी चांगल्या प्रकारचं जे आहे बजेट आपल्यासमोर मांडले, शेतकऱ्यांसाठी त्याच्यावर विशेष लक्ष दिलेलं आहे.
रस्त्याच्या कामासाठी सुद्धा विशेष लक्ष दिलेलं आहे. कमीत कमी तक्रारी असल्या पाहिजे, लोकांचे प्रश्न सोडवले गेले पाहिजे. त्याच्यामध्ये असं आम्ही एक काम करतो आहोत समाजसेवेचं, कोण डॉक्टरी व्यवसाय करतो आहे, कोण आणखी बिल्डिंग बांधतो आहे, ते सुद्धा एक मदतच आहे. कोण पाण्याचं काम करत होतं, ही संस्था सुद्धा जी आहे ती तुम्ही वाचवली, धन्यवाद. आणि आणखी वाचवा तर तुमचं कल्याण होणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.